सर्वप्रथम तुम्हाला विजयादशमी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या सोन्यासारखं राहा, सोनं घ्या सोन्यासारखं राहा असं म्हणताना आपण महाराष्ट्रात सर्वांना सोनं म्हणून सर्रास आपट्याची पानं वाटतो. जिथं जिथं सोनं लुटलं जातं, जुन्या कोल्हापूर सातारासारख्या संस्थानांमध्ये तिथेही आपट्याचीच पानं सोनं म्हणून लुटली जातात. पण तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही पौराणिक कथेमध्ये, इतिहासात, महाभारतात, रामायणात किंवा अगदी स्कंदपुराणामध्ये देखील दसऱ्याचा जिथं जिथं संबंध येतो तिथं कुठेही आपट्याच्या झाडाचा किंवा पानांचा सोनं म्हणून उल्लेख येत नाही. मग तरी देखील आपण सोनं म्हणून आपट्याचीच पानं का वाटतो? आपट्याच्या पानांचा दसऱ्याशी संबंध कसा आला? आणि जर आपट्याच्या पानांचा पौराणिक कथांमध्ये उल्लेख येत नाही तर मग कुठल्या झाडाचा येतो? हे सगळं पाहूया आणि याशिवाय पाहूया विजयादशमीचा थोडासा इतिहास देखील आणि शोधून काढूया आपट्याच्या पानांचा दसऱ्याशी संबंध कसा लागला. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Ashwin शुद्ध दशमीला विजयादशमी किंवा दसरा म्हणतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत देवीची नवरात्र असते. याची समाप्ती या दिवशी होते. शुंभ, निशुंभ, रक्तबीज, महिषासूर इत्यादी राक्षसांना मारण्यासाठी दुर्गेने चंडीचा अवतार घेतला व 9 दिवस या राक्षसांबरोबर युद्ध केले. दशमीला महिषासुराचा तिने वध करून अंतिम विजय संपादन केला, म्हणून या दिवशी आनंदोत्सव साजरा करतात. अश्विन शुद्ध दशमीच्या दिवशी आकाशात तारका दिसू लागताच विजय नावाचा मुहूर्त असतो व त्यावेळी जे काम हाती घ्यावे त्यात यश मिळते असे पुराणात सांगितले आहे. या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करण्याची प्रथा भारतभरात आहे. रावणाचा वध करण्यासाठी रामाने याच दिवशी शमीचे पूजन करून प्रस्थान ठेवले होते. महाभारतातल्या पांडवांच्या अज्ञातवासाच्या काळात जवळजवळ 13 वर्षांसाठी अर्जुनानं आपलं गांडीव धनुष्य आणि इतर शस्त्र ही शमीच्या वृक्षाच्या ढोलीमध्ये लपवून ठेवली होती. विजयादशमीच्या मुहूर्तावर अर्जुनानं ही सगळी शस्त्र अज्ञातवासातून बाहेर आल्यानंतर आपल्या हातात घेतली आणि पुढं महाभारताच्या युद्धाला सुरुवात झाली. म्हणजे एक प्रकारे दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन कार्य हाती घ्यायची परंपरा भारतीय संस्कृतीत आहे आणि त्यासाठी शमीच्या वृक्षाला अत्यंत महत्त्व आहे. या शमीच्या वृक्षाची काही पानं किंवा त्याचे काही फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. हा शमीचा वृक्ष भारतात, विशेषतः उत्तर भारतात आढळतो. महाभारतात किंवा रामायणामध्ये ओरिजिनल टेक्स्टमध्ये शमीच्या वृक्षाचा उल्लेख आढळतो. अश्मंतक असं शमीच्या वृक्षाचं नाव या ग्रंथांमध्ये आलेलं आहे. याच्याशिवाय स्कंदपुराणामध्ये एक गोष्ट सांगितली जाते जी वरतंतू नावाच्या ऋषीची आणि कंस नावाच्या त्याच्या शिष्याची असून वरतंतू या ऋषींनी त्यांच्या शिष्याला म्हणजे कंसाला 14 विद्या शिकवल्या होत्या आणि त्यानंतर तो शिष्य आपल्या गावी परतत होता. त्यावेळी त्या शिष्याने वरतंतू ऋषींना विचारले की मी तुमच्याकडून खूप काही शिकलो, आता तुम्हाला काय गुरुदक्षिणा द्यावं? त्यावेळी वरतंतू ऋषी म्हणाले, अशा पद्धतीनं दक्षिणेच्या बदल्यात विद्या शिकवणे अनुचित आहे, म्हणून मला कोणतीही दक्षिणा नको आहे. पण कंसाने मात्र हट्टच धरला की मला तुम्ही इतकी सारी विद्या दिलेली आहे आणि मला तुम्ही काहीतरी दक्षिणा मागितलीच पाहिजे. त्यावेळी वरतंतू ऋषींनी सांगितलं की तू मला 14 कोटी सुवर्ण मुद्रा दे.
मी तुला 14 विद्या शिकवलेल्या आहेत, त्या प्रत्येक विद्येसाठी 1 कोटी सुवर्णमुद्रा, अशा पद्धतीनं 14 कोटी सुवर्णमुद्रा. अर्थात 14 कोटी सुवर्णमुद्रा जमवणं ही काही साधी गोष्ट नव्हती. श्रीरामाचे पूर्वज असलेल्या रघुराज नावाच्या एका राजाकडे हा कौत्स नावाचा विद्यार्थी गेला आणि त्याने रघुराजाला विनंती केली की मला माझ्या गुरुला एवढ्या सुवर्णमुद्रा द्यायच्या आहेत, त्यासाठी मी तुम्हाला लागेल ती मदत करीन, माझ्याकडे 14 विद्यांचं ज्ञान आहे, पण तुम्ही मला एवढ्या सुवर्णमुद्रा द्यायची व्यवस्था करा. त्यावेळी इतक्या मुद्रा रघुराजाकडे देखील नव्हत्या. त्यावेळी रघुराजानं ठरवलं की कौत्स आणि रघुराज दोघांनी मिळून इंद्रावर स्वारी करायची किंवा कुबेरावर स्वारी करायची आणि सगळं धन लुटायचं. रघुराजाच्या पराक्रमाची कल्पना इंद्राला होती, म्हणून रघुराजाला जे हवं आहे ते द्यायची तयारी इंद्रानं सुरू केली आणि इंद्रानं कुबेराला सांगितलं की रघुराजाला 14 कोटीपेक्षा जास्त सुवर्णमुद्रा देऊन टाक, जेणेकरून तो माझ्यावर हल्ला करणार नाही. आणि अखेर अयोध्या नगरीच्या बाहेर असलेल्या एका शमीच्या वृक्षावर, परत एकदा इथं शमीच्या वृक्षाचा उल्लेख येतोय, या शमीच्या वृक्षावर कुबेराने सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला. या सुवर्णमुद्रांमधून 14 कोटी सुवर्णमुद्रा कंसाने घेतल्या आणि आपल्या गुरुला नेऊन दिल्या. त्याशिवाय इतर सुवर्णमुद्रा त्या झाडावर पडल्या, त्या अयोध्या नगरीतील सामान्य लोकांनी लुटल्या. म्हणून दसऱ्याच्या दिवशी सोनं लुटायची एक परंपरा भारतात रूढ झाली, कारण तो दिवस दसऱ्याचा होता. ही गोष्ट रामायणात आलेली आहे आणि स्कंद पुराणात देखील आलेली आहे. पण यामध्ये ज्या वृक्षाचा उल्लेख आहे तो आहे शमीचा वृक्ष. आणि पुढं दरवर्षी अशा प्रकारे काही खरोखर सुवर्णमुद्रांचा वर्षाव होणं शक्य नव्हतं, त्यामुळं पुढं पुढं शमीच्या वृक्षावर सोन्यांचा पाऊस पडला, म्हणून शमीच्या वृक्षांचीच पाने एकमेकांना वाटायची आणि विजयादशमीच्या दिवशी शमीच्या वृक्षांची पानं एकमेकाला वाटून किंवा ती लुटून एक प्रकारे विजयादशमी साजरी करण्याची प्रथा भारतात रूढ झाली. मग आता इथं प्रश्न निर्माण होतो की इथे ज्या झाडाचा उल्लेख आहे तो आहे शमीचा वृक्ष. मग महाराष्ट्रात तर आपण सर्रास aptyachi pane सोनं म्हणून वाटतो किंवा सोनं म्हणून लुटतो, त्याचं काय? आपट्याच्या पानांचा उल्लेख कुठल्याही पौराणिक ग्रंथामध्ये नसला तरी महाराष्ट्रात किमान 200-300 वर्षांमध्ये ज्ञात इतिहासामध्ये आपट्याचीच पानं एकमेकांना सोनं म्हणून वाटल्याचा उल्लेख आढळतो. महाराष्ट्रात जे सोनं लुटलं जातं तिथंही आपट्याच्या झाडाची पूजा करून तिथं काही ठिकाणी प्रतिकात्मक शमीच्या झाडाची पूजा देखील केली जाते आणि शमीच्या झाडाची पानं देखील काही ठिकाणी वाटली जातात. महाराष्ट्रात आपट्याच्या झाडांचा वापर करण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं असू शकतं की शमीचा वृक्ष उत्तर भारतात विशेषतः गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्ली या परिसरात आढळतो. तेवढ्या प्रमाणात शमीचा वृक्ष मात्र महाराष्ट्रात आढळत नाही. अगदी तुरळक ठिकाणी शमीचा वृक्ष महाराष्ट्रात आढळतो, त्यामुळं शमीची पानं वाटणं महाराष्ट्रात जवळजवळ अशक्य होतं.
मग या शमीच्या वृक्षाच्या पानाला कोणता तरी एक पर्याय असणं गरजेचं होतं, म्हणून आपल्या मराठी पूर्वजांनी आपट्याच्या पानांचा शोध लावला असावा. आपट्याच्या पानांचे दोन भाग असतात, दोन्हीही एकसारखे दिसतात. या पानांचं आयुर्वेदात अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आरोग्यासाठी हे पान अत्यंत गुणकारी आहे. आणि आपट्याच्या झाडावर आपल्या पूर्वजांची नजर पडण्याचं आणखी एक कारण म्हणजे आपट्याच्या झाडाला पिवळा कांचन असं म्हटलं जातं. आता कांचन म्हणजे सोनं, म्हणून सोनं म्हणून आपट्याच्याच पानांचा वापर सर्रास केला जाऊ लागला असावा. पण मग तुम्ही म्हणाल की याचा काळ साधारण कधीचा असेल, तर याचा काळ ठरवणं अवघड आहे. शमीच्या वृक्षाबद्दल म्हणाल तर रामायणामध्ये, स्कंदपुराणामध्ये, महाभारतामध्ये शमीच्या झाडाचा उल्लेख आढळतो, पण आपट्याच्या झाडाचा उल्लेख नाही. त्यामुळे मागच्या 2000 वर्षांच्या काळात कधीतरी आपल्या प्रांतात जी झाडं उगवतात त्यापैकीच एखादं झाड निवडलं गेलं असावं आणि त्याचा वापर सुरू केला गेला असावा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन केलं जातं, कारण दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी आकाशात जेव्हा तारका दिसतात तेव्हा विजय नावाचा मुहूर्त असतो. यावेळी जे काम हाती घेईल त्यात यश संपादन होतं असं मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी दक्षिण दिग्विजयाची मोहीम केली ती 6 ऑक्टोबर 1676ला सुरू झाली. त्या दिवशी विजयादशमी होती. छत्रपती शिवरायांच्या अनेक मोहिमा दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू झालेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज सोडून संभाजी महाराज, राजाराम महाराज किंवा मराठ्यांचे अनेक सरदार देखील आपल्या मोहिमा याच दिवशी सुरू करत असत. उत्तर भारतात, राजस्थानमध्ये, गुजरातमध्ये किंवा अनेक ठिकाणी तिथले तिथले राजे याच दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन मोहीम आपल्या हातात घेत असत. आणि दसऱ्याचा संबंध शौर्याशी लागण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे रामानं याच दिवशी रावणाचा वध केला, अर्जुनानं याच दिवशी शस्त्र हातात घेतलं असं मानलं जातं आणि याच दिवशी महिषासुराचा वध देवीनं केला. त्यामुळं सत्याचा असत्यावर, चांगल्याचा वाईटावर ज्या दिवशी विजय झाला त्या दिवशी म्हणजे विजयादशमीच्या दिवशी भारतीय संस्कृती हा सण साजरा करते आणि म्हणूनच या दिवशी नवीन कार्य हाती घेतलं जातं. पण तुम्ही म्हणाल की तुम्ही इंटरनेटवर अनेक ठिकाणी असं वाचलेलं आहे की शमीच्या वृक्षाबरोबर आपट्याच्या झाडावर देखील कुबेरानं सुवर्णमुद्रांचा वर्षाव केला असावा. तर खरं सांगायचं तर स्कंदपुराणामध्ये किंवा इतर कुठल्याही पुराणिक ग्रंथामध्ये अशा प्रकारचा आपट्याचा आणि शमीच्या झाडाचा दोन्ही झाडांचा उल्लेख नाही. तिथं फक्त शमीच्याच झाडाचा उल्लेख आहे. नंतर ज्या लोकांनी या बातम्या लिहिल्या किंवा स्टोरीज लिहिल्या त्यांनी शमीच्या झाडाबरोबर आपट्याचं पान किंवा आपट्याचं झाड हे आपल्या मनानं त्या टेक्स्टमध्ये घातलं किंवा त्या स्टोरीमध्ये घातलं. ओरिजिनल टेक्स्टमध्ये आपट्याच्या झाडाचा उल्लेख नाही. दसऱ्याच्या सणाचा आणि आपट्याच्या पानांचा संबंध कसा आला? दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाचं महत्त्व काय आहे? याशिवाय इतर अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली असतील अशी मी अपेक्षा करतो. आजच्या या दसऱ्याच्या निमित्ताने तुम्ही काही महत्त्वाचं काम सुरू करताय काय? करत असाल तर ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्ही आज नक्की काय नवीन उद्देश तुमच्या समोर ठेवलाय, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि ज्यांना ज्यांना आपट्याच्या पानांचा संबंध दसऱ्याच्या सणाशी कसा लागला असा प्रश्न पडला होता त्या प्रत्येकाबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.